चला मंडळी, मॉलमध्ये पोचलो आम्ही. बोलून बघ जरा कसं वाटतं तुला. थांब बाबू.
भारी.
नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज वीस तारीख आणि उद्या एकवीस तारीख. एकवीस एप्रिल आमच्यासाठी नेहमीच खास असता. आता दुर्वा बसली असा. ऑलरेडी मी केक मागवलेला आहे, त्याचा केक इलेलो आणि उद्या आमची ॲनिव्हर्सरी असा. सात वर्षा होतली आहेत. असं म्हाका वाटतं की दोन तीन वर्षापूर्वीच लग्न लग्न झालं असा, म्हणजे असं वाटणार नाही की सात वर्ष झाली. पण आता जेव्हा विचार करतो तेव्हा कळतं की दोन हजार सतरामध्ये लग्न झालेलं आमचं आणि सात वर्ष झाली असत आमका. तर मी केक मागवलं आहे, आता मी केक कापतलो, आता रात्री केक कापतलो आणि उद्या बघूया. उद्याचो प्लॅन अजून नक्की काही ठरलो नाही, बाहेर जायचो प्लॅन हा. उद्या संडे असा, त्याच्यामुळे बघूया कसा काय ठरता. तर आता पहिलो केक कापूया आणि मग बघूया पुढचो प्लॅन काय होता. तर पहिलं मी तुमका केक दाखवतोय. केक पण मस्त असा, खंयसून मागवलाय ते दाख सांगते तुमका, पण पहिलो कापूया चला. तर मगाशीच केक इलेलो, तर एका फ्रीजमध्ये ठेवलं ऑलरेडी. तर मी झोमॅटोवरून केक मागवलेला आहे, तर केक झोनमधून केक इलेलो. तर आता आपण तो कापूया, बघूया. बारको झोपलो त्याच्यामुळे थोडासा आवाज कमी असा.
खोलू?
हां खोल ना. ऑलरेडी आम्ही इल्यानंतर चेक केलेलं, पण बराच लांबून इल्यामुळे आम्ही त्याका फ्रीजमध्ये ठेवलेलं. कसं वाटलं केक?
मस्त.
आता टेस्ट कशी असा माहीत नाही माका, पण होपफुली चांगली असतात.
ह्याला मागे काहीतरी आहे.
इथे बघ, ठीक आहे, इथे बघ.
हम्म.
कोकोनट.
ठीक आहे, चला. काय आहे ते माहीत नाही, केक पडेल.
नाही करणार.
तर मंडळी आता केक कापतो, तुम्ही यावा आमच्या ॲनिव्हर्सरीच्या केकच्या सेलिब्रेशनमध्ये. ठीक आहे, चला. आता टाळे वाजू, थैसूनच टाळे वाजवा आणि आम्ही हैसून टाळे वाजवतो. बारको झोपलो असा. तर केक चॉकलेट केक हा. होपफुली तर केक झोनमधून मागवलं आहे, झोमॅटोवरून. चांगली ऑफर होती आणि डिस्काउंट पण होता आणि केक झोनचो हां
हार्ड आहे थोडा.
प्रॉपर चॉकलेट केक असा.
हम्म.
तर तुमका याच्यामध्ये तीन फ्लेवर कस्टमाइज करूक मिळतात, एक ब्लॅक फॉरेस्ट, एक रेड वेल्वेट आणि एक चॉकलेट. बाकीचे थोडे रिस्की होते, तर मी चॉकलेटच मागवलं आणि खरोखर चांगलं असा, प्युअर चॉकलेटची टेस्ट असा. तर आता थोडंसं खाऊया आणि झोपूया. मागे तुमका मिळतं सकाळी, आम्ही मग आम्ही सकाळी भेटतलो. सकाळी काय प्लॅन होता तो बघूया. आता बारको झोपलो तर केक खाऊन आम्ही झोपतो. चला सकाळी भेटू, बाय बाय. चला तर मंडळी, शुभ सकाळ. आम्ही रात्री केक कापलो, आता सकाळ झाली. माझा काम होता खारघरमध्ये, थंयसर मी गेलेलो आहे आणि आत्ता इले, आता वाजले असत बारा. तर दुर्वान माझ्यासाठी काहीतरी केक वगैरे काहीतरी वेगळं केक मागवला ना, आता आपण बघूया तो काय मागवला ना.
Happy anniversary.
happy ॲनिव्हर्सरीचा केक मागवला ना, खोल खोल जरा. तर तर ह्यो असा डेअरी डेचो cocoa mocha ice cream cake, hundred percent veg eggless cake.
हे बाबडो.
वा, म्हणजे आईस्क्रीम आणि केक असा दोन्ही कॉम्बिनेशन आज खाऊक मिळतला.
हे वाटतं ते.
नाही, डायरेक्ट उघडला पाहिजे.
नाही, सलाड येते.
निघता काय? चोको काय लिहिले आणि काय वेगळं आहे का?
निघतंय.
हो, तर ह्यो आईस्क्रीम केक असा, हे काय चेरी तुमका फ्रोझन दिसता, चांगलं होईल. तर झोमॅटोवरून मागवला ना.
हम्म.
आणि या बारक्याक कसाटा. तर फ्रीजमध्ये ठेवूया काय?
होय.
तर फ्रीजमध्ये ठेवूया आणि मग नंतर कापूया. थोड्या वेळानं तयारी करून जाऊचा बाहेर, त्याच्या आधी कापूया.
हम्म.
चला, तर चला मंडळी, मी खाली जात आहे थोडंसं, दुर्वा गिफ्ट आणते. बघ बघ जरा इथं अजून गिफ्ट बाकी असा, तर खाली जाऊया आणि गिफ्ट घेऊन येऊया. मग दुर्वाची रिॲक्शन बघूया. थांबा, चला तुमका देखवतोय गिफ्ट खाली ठेवलंय. अरे खाली डेली मार्ट मध्ये गिफ्ट भेटणार आहे मला.
नको नको, काय
पाणी भरून वाहून गेलं, पाणी थंड झालं असेल. हा हा तर काय पाहिजे तुला?
काय नको,
अरे मी चाललोय खाली, हे बघ घेतली चावी.
काही नको.
चल बाबू, बाबू बोला आईला गिफ्ट द्यायचाच आहे. चल ते दे, ते दे आईकडे दे.
पण ते घेऊन का चाललंय?
चल बाबू चल, आईला गिफ्ट घेऊन या तुझ्या.
हे हे
आईस पॅक. तर मंडळी याच्यामध्ये आईस पॅक होईल वा बरं, शिकूक बरं, मार लागलो तर. तर मंडळी खाली गाडीमध्ये मी गिफ्ट ठेवलंय. परवा जेव्हा मुंबई गेलेलं आहे तेव्हा परेलसून आर्चीजमधून गिफ्ट घेतलेलं आहे, तर तुमका दाखवतोय. चला पहिले खाली जाऊया. गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवलंय, काढूया आणि वरती नेऊन दुर्वाक देऊया. मंडळी हा गिफ्ट असा आता काढूया आपण. एक मिनिट थांबा, डिक्की थांब, ते नको खेचू, ते दे, हे पकड पकड, नाही पकडत. तर चला आता गिफ्ट घेऊन जाऊया वरती आणि दुर्वाक देऊया. ह्या गिफ्टची दुर्वाक थोडा एक्सपेक्टेशन नाही हा, कारण तिका माहीतच नाही आम्ही गिफ्ट घेतले. तर आता तिची रिॲक्शन बघूया घरात जाऊन काय रिॲक्ट करता आणि तिका गिफ्ट आवडला काय.
अरे तुझं काय आहे?
शी शी happy anniversary to you. काय तर मंडळी कसा वाटला गिफ्ट? आता दुर्वा आपणाक सांगतली हा, तुमका माहित नाही काय गिफ्ट असा, काय असा काय असा, गेस गेस गेस.
टेडी असणार
ठीक आहे चल खोल.
अजून
टेडी काय गळ्यात बांधायचं आपल्याला. हे पाहिजे तुला, खातोस तू उगाचच ह्या मागता चॉकलेटा. वा वा वा, अरे चिटकवलं तुला. खोल ना पूर्ण, कळणार कसं?
पर्स.
मला नाही माहिती.
भारी.
आवडली का?
हम्म.
उगाचच राग नको देऊस.
मस्त आहे.
तर मंडळी ही परेलच्या गिफ्ट शॉपमधून म्हणजे आर्चीजमधून घेतलं आहे.
परेलमध्ये कधी गेला?
त्या दिवशी गेलेलं आहे तेव्हा परेलला घेतलेलं आहे येताना चार वाजता. तर चांगली डिझाईन वाटली माका आणि क्वालिटी चांगली वाटली. तर ह्या झाल्यावर दुसरा गिफ्ट दाखव काय असा, आणि आवडला काय तर खरा खरं सांग.
हम्म. छान.
लाव. वाव,
वाव.
आईला नवीन पर्स घाल गळ्यात तुझ्या. हा तर मंडळी आता दुपार झाल्यामुळे गरम होता, पण एक गिफ्ट दुर्वाक आवडला असा. आता दुसरा गिफ्ट खोलता, बघूया कसा वाटता. को भाई रुको जरा, देखो पहिले कैसा है. तर या दुसरा गिफ्ट असा, I hopefully ह्या आवडताला, ह्या जास्त आवडत असा वाटता माका. नावं नाही टाकली, टाईमच भेटला नाही. थांब, ते बघ आईने का आईने का आणलं बघ, ते बघ चौकोनीमध्ये काय बघ, काय विचार मला पण ते सांग, मला पाहिजे सांग
Oh my God.
काय.
Swami Samarth यंत्र.
अरे हा काय लिहिले का त्याच्यावर? खोलून बघ जरा कसं वाटतं तुला. थांब बाबू, आवडलं का नक्की का? तर मंडळी माका काय घेऊया काय घेऊया असं चाललेलं, तर ह्या माका मस्त वाटलं. ह्याच्यात स्वामींचा फोटो असा आहे सर आणि हैसर पादुका असत, ते चांगला वाटलं खूप.
देवारात ठेवूया ना.
हा देवाऱ्यात ठेवूया नाही तर बघूया कसं काय. आवडलं? Good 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 good. चला तर मग आता पुढची कामं करूया. बारक्या आंघोळी घालूच या. तो काय या घेऊन फिरता, चॉकलेट आणलंय ती घेऊन फिरता. दे इकडे, बाहेर नको.
त्याला त्याच्या फ्रेंडला द्यायचं.
चला चला तर मंडळी आता सकाळी नाश्त्याक मी नव्हतंय, तर ब्रेड ऑमलेट माका नाश्ता. आणि हा काय काय असं काय झाला तो काय आहे पराठाच आहे ना तो? मग
पोटॅटो टोस्ट.
अरे देवा, काय तर नवीन नाही बाबूसाठी हा, या माझ्यासाठी असा. तर नाश्ता करूया बारा वाजता. तुला पाहिजे? हा चला नाश्ता करूया मग आता. तर चला मंडळी आता तयारी केलं, आता आम्ही चाललो सीवूडच्या मॉलला. पहिला आमका जायचा होता ठाण्याच्या विवियाना मॉलला, पण आता विवियाना मॉलला जाऊक होतलो खूप लेट, कारण की वाजले असत दोन आणि थंयसर जाऊक आज संडे असा, त्याच्यामुळे जाऊक ट्रॅफिक लागतला, येवक ट्रॅफिक लागतला आणि मॉलमध्ये पण ट्रॅफिक लागतला. तर म्हटलं त्याच्यापेक्षा आपलं सीवूडचो मॉल बरो हा. तर बायकोची तयारी झाली हा.
माझी तयारी झाली आहे आणि बारक्याची तयारी झाली आहे. तर आता निघूया आणि सीवूड मॉलला जाऊया. म्हणजे बाहेर तर काय जाऊ मिळाला नाही मिळाला नाही आज, तर नंतर काहीतरी प्लॅन करू. पण आता आजच्या दिवसासाठी म्हणून सीवूड मॉलमध्ये फिरून येऊया, बघूया आज काय संडे आहे, काय ना काहीतरी गडबड असतली आज. तर चला बघूया. चला मंडळी, मॉलमध्ये पोचलो आम्ही. लय गर्दी आहे, संडे स्पेशल. मंडळी तिसऱ्या मजल्यावर इलय. हैसर काहीतरी जो चाहे मँगो असं काहीतरी लिहिलं, काय बघूया. आंबे लावले नाही तसं काय. अरे फोटो काढायला आहे फक्त. शे, मला वाटलं काहीतरी आंबे बिंबे भेटतात. तर मंडळी हैसर फोटो काढू कसा आणि जा उभी राहा त्याला घेऊन. नाही, वाव मँगो काय तुला
पेयर में मेरे को एक गिफ्ट देना आप सभी के साथ. जल्दी आ जाइए, जल्दी आइए, स्टेज की तरफ आइए, स्टेज की तरफ आइए. यस, हमारी सोशल मीडिया मैनेजर तो आ ही चुके हैं यहाँ पर, बट उसके साथ मुझे चाहिए कि आप सभी भी आए जल्दी. सर इतना दूर मत खड़ा रहो, आ जाओ. ठीक है, तो ये जो पहला पेयर बहुत एक्साइटेड है यहाँ पर, बहुत एक्साइटेड है हमारा ये पेयर.
जोरात
क्या मम्मी डैडी ये है? हाँ, ये रहे आपके मम्मी डैडी. ओके, बहुत एक्साइटेड पेयर है, तो आपसे स्टार्ट करेंगे, ठीक है. आप यहाँ पर खड़े रहिए और दूसरे कौन कौन खेल रहे हैं आप सभी प्लीज एक सर्कल बनाइए. सर आ जाइए, आ जाइए, आपके लिए गाइस एक सर्कल बना के खड़े रहिए, सर्कल बना के खड़े रहिए, सब लोग सर्कल बना के खड़े रहिए, लंबा बड़ा सा सर्कल बनाइए, लंबा लंबा.
रत्नागिरी मँगोज.
Nice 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 nice. Guys मैं बनाते हैं उसको थोड़ा आगे उसको
<laughs>
ओके ठीक है, सारे सिगरेट
इको हापूस हाय.
आपको आपको
देवगड हापूस चौदाशे. कनेक्ट वाले पण बसले ते बघ. त्यांच्याकडे वन झिरो फोर नाईनला अल्फान्सो.
तो मैं आपको बताता हूँ रूल, और रूल के लिए पहले मुझे लगेगा मेरे प्रॉप्स, तो मैं प्रॉप्स लेकर आता हूँ।
वाव, इथे बा कोण आहे, कोण आहे तो? बारक्यान बावलो बघल्या. नामको नामको म्हणून काहीतरी हा. घाल त्या डोळ्याच्या आईला. चला, लॉकर्स पण केले ते बघ, लॉकर्स आहेत, तिकीट लॉकर्स. ए नाही, काय आलं?
हे बघ.
वाव, हे बघ काय आणलं बा मी. काय रे चपलीला? मंडळी, मोठंसं बलून असा, त्याच्यामध्ये पोरांका खेळाक सोडल्याने असा, त्याच्यात रुद्राक सोडल्या असं खेळाक. अरे रे रे,
अरे तू जम्प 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 जम्प. इकडे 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 रुद्रा, इकडे इकडे रुद्रा, रुद्रा.
तू जातोय का रे? तू जातोय? तुला पैसे पाहिजे? ए.
मंडळी चला आता घरा गेलो आणि ह्यो बायकोन मागवलेलो केक कापूचो टाईम इलो. तर चला बायको आता मस्तपैकी ॲनिव्हर्सरीचो आईस्क्रीम केक कापता. असं आहे माका वाज हॅपी अॅनिव्हर्सरी टू you. काप ग,
तो बाहेर काढायला पाहिजे होता.
मग असाच कापला असतो. चल कापतो. चेरियो अजून असं हो तो ठेव, इथे ठेव, असंच ठेव. झाडावं लागणार मुंग्या आहे तिला. चला प्लेटमध्ये वाटून घेऊया आणि ह्यो केक खाऊया. जेवणाचा बघूचा असा तर बघूया काय तर. चलो तर मंडळी आता जेवण आणूक आगरी तडका उलव्या झाल्या नवीन रेस्टॉरंटमध्ये येईल. बघूया काय मेनू असा. तर मंडळी आता रात्र झाली आणि मी तुमका जसं दाखवलं नाही तसा आगरी तडका म्हणून एक उलव्यामध्ये हॉटेल झाला, सेक्टर सोळा शेलघर गावामध्ये. तर पहिल्यांदाच आम्ही थैसर जायचा होता पण बारको झोपलो, त्यामुळे आम्ही पार्सल मागवलं. तर आता पार्सल काय काय येईल बघूया आणि रात्रीचं जेवूया. थांबा. तर पार्सलमध्ये काय आहे, सॅलड, चटणी, सॉस.
फॅन बंद करतो.
फॅन बंद करतो थांब, थंड होणार. तर आपण मागवलं, बिल इला माझ्याकडं, तर बिल वाचतोय मी तोपर्यंत. चिकन रोजाली कबाब मागवलं, दाखव. पनीर मलाई सीख कबाब मागवलं बाबूसाठी, उठवतो प्लॅन असा त्याचा. तर ह्या काय वास चिकनचंच येता, चिकन तंदुरी असणार वास.
ही तंदुरी आहे ना, हे रोजाली आहे.
हां, तर या रोजाली असा, या चिकन तंदुरी कबाब असा. आणि हे काय व्हेज नूडल्स मागवलं, veg noodles veg mushroom noodles मागवलं, हाफ चिकन तंदुरी आणि हे पनीर मलाई सीख कबाब असत.
व्हेज नूडल्स
तर सध्या तरी वासावरून तर चांगले वाटतात, म्हणजे माका चिकनचं वास तर खूप चांगलं येलो, चांगलं तर वाटतं ते. मलाई बिलाई टाकलं नाही, असं काय केलं यांनी, कबाब केलाय, सीख केलं.
सीख आहे.
ओके, तर चला आता जेवूया आणि सांगते तुमका. बारको झोपला, उठवचा आता का, तर पहिले टेस्ट करते आणि बारक्याक उठवते. चला कसा झाला, मी ऑर्डर देऊन इलय, त्यांचा झोमॅटोवर काय त्यांचा अजून प्रेझेन्स नाही आहे. आणि मी साडेआठ वाजता आठ वीस वाजता ऑर्डर दिलाय आणि त्याका सांगलाय, जो ओनर होतो किंवा जो काउंटरवर बसलो त्याका सांगलाय की अर्ध्या तासात पाठवून दे, कारण की तो बोललो अर्धा तास लाग अर्धा तास लागतो. तर मी म्हटलं तवसर तुम्ही पेमेंट घ्या आणि पार्सल पाठवून द्या. तर त्याने सांगलं की पेमेंट तुम्ही घरात पार्सल इल्यानंतर देवा.
तर मी आम्ही सव्वा नऊपर्यंत वाट बघत बसलो, पार्सल नाही इला. तर मी आता आणूक जात होतं, तेवढ्यात तो लेफ्टकडे पोरगो भेटलो, नशीब नाही तर चुकामुक होती. तर आता इला, गरम गरम जेवूया आणि बघूया टेस्ट कशी आहे, वर्थ हा का वर्थ असा काय टेस्ट ती बघूया. तर मंडळी पहिले चिकन तंदुरी दिली ना, चिकन तंदुरी टेस्ट करूया.
हम्म.
हम्म. थोडी थंड आली हा, पण एकदम झणझणीत आहे, मस्त शिजली आहे. चिकन तंदुरीची टेस्ट मस्त आहे. म्हणजे थंयसर खाल्लास ना एक नंबर लागतो त्या. तर मंडळी आता चिकन तंदुरी तर मस्त होती, एकदम थंड झालेली. आता चिकन रोजाली कबाब खाऊया. आम्ही चिकन रोजाली कबाब प्रणाममधून खाल्लो, बेलापूरच्या प्रणाममध्ये चिकन रोजाली कबाब एक नंबर असतात. तर आता आपण हे टेस्ट करूया आणि हे गरम असत अजून, तंदुरी जरा थंड आलेली. चिकनचं कबाब करतात आणि त्याच्यामध्ये स्टफ करतात चिकनचा, तर मस्त लागतात. तर चिकन रोजाली कबाब तर एक नंबर असा. आता चिकन रोजाली कबाब खाऊया आणि त्याच्यानंतर राईस खाऊया आणि जेवण संपवूया. बारकं उठलो तवसर. बाबू हे रुद्रा. तर मंडळी पनीर आपला चिकन सीख कबाब संपले, एक नंबर टेस्ट हा. आणि ही पनीरची डिश हा, पनीर पनीर मलाई कबाब ना, पनीर मलाई कबाब. तर आता एक टेस्ट करतोय मी. बारक्या कांदा बारकं झोपला तो सर मी म्हटलं टेस्ट करून बघूया. तर पनीर माका वाटला सगळं वाटतं सगळं स्टफ केलं नाही असं. तर पहिलं पनीर नुसतंच खाऊन बघताय. गोड गोड हा थोडी. मला पनीर काय खाया ह्या काहीतरी माहीत नाही कसला तरी हा गोड गोड लागता.
डिश नाही का नाही, पनीर तर दिसणार नाही, कसला तरी आवरण असायचा जे एकदम कशाचं आहे माहीत नाही. तर ही डाऊटफुल डिश असा. आता हे खातो, त्यानंतर चायनीज हा ता खातो आणि आता झोपतलो. तर आजचं ॲनिव्हर्सरीचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो आमका नक्की कळवा. आजचा दिवस जरा धावपळीत गेलो, पटापट गेलो, काय कळलाच नाही. आम्ही बाहेरून निलो, जेवलो, खूप पटापट गेलो दिवस. आणि जर तुमका ह्यो दिवस आवडलो, ह्यो व्हिडिओ जर आवडलो असा त्या व्हिडिओक नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. बरोबर नाही.